नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता आपण हे समोर दिलेलं एक एक्झाम्पल आहे, ते सोडवायचं आहे. समोर दोन समीकरण आपल्याला दिलेले आहेत, 99 एक्स अधिक 101 वाय बरोबर 499 आणि 101 एक्स अधिक 99 वाय बरोबर 501. हे एक्झाम्पल आपल्याला दिलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला तो सोडवायचा आहे. सोडवायचा आहे म्हणजे काय करायचं, एक्स आणि वायची किमती काढायची आहेत. रेग्युलरच्या जसं आपण रेग्युलर सोडवतो सेम तसंच सोडवायचं आहे आपल्याला. तर कसं सोडवायचं बघा. तर दिलेलं जसं समीकरण आहे तसं लिहून घ्यायचं अगोदर. 99 एक्स अधिक 101 वाय बरोबर 499 आणि याला आपण समीकरण 1 नाव देऊया. त्यानंतर 101 एक्स अधिक 99 वाय बरोबर 501, याला समीकरण 2 असं आपण नाव देऊया. ठीक आहे. जर समीकरण 1 आणि समीकरण 2 यांच्याकडे जर बघितलं तुम्ही तर 99 एक्स हा 99 म्हणजे एक्सचा कोएफिशियंट हा वायचा कोएफिशियंट आहे, म्हणजे 99 हा एक्सचा सहगुणक हा वायचा सहगुणक आहे. सेम तसेच वाय म्हणजेच काय, 101 हा वायचा सहगुणक तो कोणता आहे, एक्सचा सहगुणक आहे दुसऱ्या समीकरणात. म्हणजे काय, तर यांचा इंटरचेंज केलेला आहे. ठीक आहे. जर असं इंटरचेंज केलेलं असेल तर काय करायचं आपल्याला, एक वेगळी पद्धत आहे, त्या पद्धतीने आपण ते गणित सोडवायचं आहे. एकदम सोपी पद्धत आहे त्याची. तर दिलेल्या समीकरण 1 आणि 2 जे आहेत त्यांची एकदा बेरीज करायची आणि एकदा वजाबाकी करायची. काय होतं, एकदा बेरीज करायची समीकरण 1 आणि 2ची एकदा बेरीज करायची. बेरीज केल्यानंतर एक समीकरण मिळतं, त्याला समीकरण 3 नाव द्यायचं आणि त्यानंतर एकदा वजाबाकी करायची. त्यानंतर वजाबाकी केल्यानंतर आपल्याला एक समीकरण भेटतं, त्या समीकरणाला समीकरण 4 नाव द्यायचं. समीकरण 3 आणि 4चे आपल्याला परत काय करायचे, ॲडिशन करायचे. कसं सोडवायचं आहे एकदम बघूया. पहिल्यांदा काय करायचं की समीकरण 1 आणि समीकरण 2 यांची काय करायचं आपल्याला, बेरीज करायची. लिहा मग समीकरण 1 अधिक समीकरण 2 करा बेरीज यांची. किती आहे बघा, 99 एक्स अधिक 101 वाय बरोबर 499 आणि 101 एक्स अधिक 99 वाय बरोबर किती आलं तुमचं? 501. असं समीकरण 2 आपण लिहून घेतले. यांच्या आपल्याला काय करायचे? बेरीज करायचे. करा मग बेरीज. 99 एक्स अधिक 101 किती आलं तुमचं? 101 मधला एक एक टाका म्हणजे 100, 100 किती झाले? 200, 200 एक्स. सेम इथं 101 आणि 199 येतं, म्हणजेच हिचं पण काय 101 अधिक 99 बरोबर 200 वाय बरोबर. आता 499 आणि हा 501 आहे, 501 मधला एक टका 500 झाला म्हणजे 500 500 1000. ठीक आहे. त्यानंतर जर आता समीकरणाकडे जर बघितलं तर इथं 200 आहे, इथं 200 आहे आणि इथं 1000 आहे. म्हणजे ह्याचा अर्थ काय, तर या समीकरणाला आपण 200 न भागू शकतो. ठीक आहे, भागा मग 200 न. तर याला मी 200 न जर भागलो, याला पण मी 200 न भागलो आणि याला पण मी 200 न जर भागलो तर काय येतं? तर बघा 200ला 200 कॅन्सल झाला, 200ला हा 200 कॅन्सल झाला, इथं काय या शून्याला हा शून्य कॅन्सल झाला, या शून्याला हा शून्य कॅन्सल झाला, बे एक बे, बे पंची 10, म्हणजे राहिले काय बघा इथं, तर तुमचा एक्स राहिलाय, इथं वाय राहिलाय आणि इथं 5 राहिलाय. म्हणजेच काय तर एक्स अधिक वाय बरोबर 5. हे तुम्हाला समीकरण मिळालं 3. ठीक आहे, कसं काढलं समीकरण 3 तुम्हाला कळालं? ठीक आहे. आता सेम असंच काय करायचं आपल्याला, एकदा एकदा काय करायचे, वजाबाकी करायचे. बघा समीकरण तुमचं वजाबाकी करूया, म्हणजे 99 एक्स अधिक 101 वाय बरोबर 499. ठीक आहे, काय करायचं आपल्याला, वजाबाकी करायचे आहे. म्हणजेच दुसरं समीकरण काय आहे, 101 वाय अधिक 99 एक्स, सॉरी हा एक्स आहे आणि इथं वाय आहे इक्वल टू 501. ठीक आहे, आता याचं काय करायचं आपल्याला, इथं बेरीज केली तर इथं काय करायचे, वजाबाकी करायची आणि वजाबाकी करून आपल्याला एक असं समीकरण मिळणार आहे, त्याला आपण काय करणार, 4 नाव देणार. ठीक आहे, करा वजाबाकी. आता बघा इथं काय 99 मधून 101 गेले, किती राहिला बघा, 101 नव्याण्णव गेलं तर 2 राहिला. चिन्ह कुठलं देणार तुम्ही, वजा, म्हणजेच काय वजा 2 एक्स. ठीक आहे, सॉरी. त्यानंतर दुसरं काय, 101 मधून परत 99, 101 मधून परत 99 आपण वजा करायचे, किती आलं तुमचं 2, म्हणजे अधिक काय तुमचं अधिक काय आलंय तर 101 ला अधिक चिन्ह आहे म्हणून अधिक, म्हणजे 2 वाय बरोबर. आता काय आहे 499, 499 499 वजा 501 आहे, बरोबर आहे. किती येईल? 501 मधून 499 गेलं, 2 राहिलं, चिन्ह कुठली? वजा, म्हणजेच काय? वजा 2. ठीक आहे. आता इथे एक आपलं राहिलेलं आहे, काय राहिलेलं आहे? तर इथं वजा चिन्ह द्यायचे राहिले आपल्याला. ठीक आहे, ओके. बघा 2 2 कॅन्सल झाला, इथला 2 इथला 2 कॅन्सल झाला, हा 2 हा 2 कॅन्सल झाला, उरलं काय? वजा एक्स अधिक वाय बरोबर इथं किती उरलं असेल बघा, तर 2 2 बे 1 बे म्हणजे वजा 1 उरलेलं आहे. ठीक आहे, याला आपण समीकरण किती देणार आहे? 4. असे 4 3 आणि 4 समीकरण आपल्याला मिळाले. ठीक आहे, म्हणजे हे एवढं मोठं होतं, त्याच्यावरून आपण काय सरळ साधी सोपी दोन समीकरण आपण तयार करून घेतले. आता आपण रेग्युलर पद्धत जी वापरतो ते पद्धत वापरायची, काय 3 आणि 4ची बेरीज करायची, त्याच्यावरून आपल्याला काय मिळेल? एक एक्सचं उत्तर मिळेल, म्हणजे एक्सचं <clears throat> किंमत मिळेल. बघा समीकरण 3, समीकरण 3 अधिक समीकरण 4, समीकरण 4. ठीक आहे, समीकरण 3 अधिक समीकरण 4. बघा समीकरण 3 काय आहे तुमचं? तर एक्स अधिक वाय बरोबर 5 आणि 4 नंबरचं समीकरण काय आहे तुमचं? वजा एक्स अधिक वाय बरोबर वजा 1. ठीक आहे, बघा आता ह्यांची काय करायचं आहे? बेरीज करायची आहे, म्हणजे काय एक्सचा सहगुणक वजा 1 आहे, तर हा एक्स एक्स कॅन्सल झाला, का तर कोएफिशियंट सेम आहे आणि चिन्ह पण विरुद्ध आहे. वाय अधिक वाय 2 वाय बरोबर 5 मधून हा वजा 1 गेला, किती आला? 4. ठीक आहे, म्हणजेच वाय बरोबर किती आला? 4 भागिले 2, म्हणजे वाय बरोबर किती आला? 2. बे एक बे, बे दुनी 4, म्हणजे वाय बरोबर किती आला? 2. ठीक आहे, आता हे आलेली वायची किंमत समीकरण 3 किंवा 4 मध्ये ठेवायची. ठीक आहे, तर वाय बरोबर 2 ही किंमत समीकरण 3 मध्ये ठेवू. बघा वाय बरोबर 2 ही किंमत काय करायची आहे? समीकरण आपल्याला 3 मध्ये ठेवायचे आहे. ठीक आहे, बघा समीकरण 3 काय आहे तुमचं? तर एक्स अधिक वाय बरोबर 5, एक्स अधिक वाय बरोबर 5 म्हणजे वायची किंमत किती आहे? 2. ठेवा मग एक्स अधिक 2 बरोबर 5. ठीक आहे, हे 2 काय होईल तुमचं? इकडं जाईल, अधिक आहे तिकडे जाईल तर वजा, म्हणजेच काय एक्स बरोबर 5 वजा 2. ठीक आहे, जर कळालं नसेल तर अजून एकदा वेगळ्या पद्धतीने म्हणतोय.
एक्स बरोबर हे 5, हे 2 आहेत इकडं, अधिक तिकडं वजा, म्हणजेच काय तर एक्स बरोबर 5 मधून 2 गेलं 3, म्हणजे एक्स किंमत किती आली तुमची 3. कळालं? वायची किंमत काढली, एक्स किंमत काढली, आपला आन्सर काय येईल? ANS बरोबर आन्सर काय आहे तुमचा? एक्स बरोबर 3 आणि वाय बरोबर 2. आहे का नाही एकदम सोपं? म्हणजे एवढ्या मोठ्या समीकरणाचा आपण हे उत्तर काढलं, एक्स बरोबर 3 आणि वाय बरोबर 2. सेम असंच तर ही पद्धत आपण एकदा वजा आणि एकदा अधिक करायचं, हे कधी करायचं? ज्या वेळेस दोघांचा कोएफिशियंट हा जर इंटरचेंज केला असेल, तर सहगुणक इंटरचेंज केला असेल तरच ही पद्धत अवलंबायची. ठीक आहे. तर सेम असंच एक एक्झाम्पल मी तुम्हाला घरी सोडवायला देतो, ते तुम्ही घरी सोडवा, सोडवण्याचा प्रयत्न करा. सोडवता आलं तर चांगली गोष्ट आहे, तर समजा नाहीच सोडवता आलं तर मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा की सोडवता आलं नाही, मी तुम्हाला सोडवून देतो. आणि जरी सोडवलं तरी कमेंटमध्ये मला त्याचा आन्सर काय आला ते पण तुम्ही सांगू शकता. ठीक आहे. तर समीकरण असं आहे तुमचं 49x वजा 57y, 49x वजा 57y बरोबर 192 आणि दुसरं सॉरी 172 आहे, 172. आणि दुसरं समीकरण आहे तुमचं 57x वजा 49y बरोबर 252. ठीक आहे. तर आता याच्यामध्ये बघितलं तर तुमचा 49 हा एक्सचा कोएफिशियंट तुमचा वायचा दुसऱ्या समीकरणाचा आहे आणि हा 57 हा वायचा कोएफिशियंट तुमचा कुठे आहे? हा या एक्सला आहे. म्हणजेच काय इंटरचेंज कोएफिशियंट आहे, म्हणजे तुम्ही सोडवू शकताय. तर मग मला कमेंटमध्ये सांगा की एक्स बरोबर किती येते आणि वाय बरोबर किती येते. ठीक आहे, धन्यवाद.